मध्ये सुद्धा आमच्या संघटनेमध्ये ते उपाध्यक्ष आहे. आणि हे करत करत लिपिक पासून प्राध्यापक पर्यंत जाणं म्हणजे जोक नाही. आज त्यांनी हे करता करता सुद्धा पत्रकार पत्रकारिता म्हणजे को कोंडलवाडी ठिकाणी, बिलोली ठिकाणी एक सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम सुद्धा पवार सरांनी केलं.
ते सेवानिवृत्त कधी होतील म्हणून. आणि निश्चित मला खात्री आहे तुमचं ते मस्टरवरचं नाव कमी होईल, पगार बंद होईल, पेन्शन चालू होईल, तुमचं काम थांबणार नाही अशी मला खात्री असे. शंकरराव पवार यांच्या या सेवानिवृत्तीनिमित्त उपस्थित आमचे विधिमंडळातील सहकारी विक्रमजी काळेसाहेब, व्यासपीठावरील जांभूळकर सर, यशवंतराव कांबळे, ज्येष्ठ भाजपचे नेते लक्ष्मणरावजी ठक्करवाड, आत्ताच ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असे माजी प्राचार्य राम जाधवजी, विक्रम देशमुख, उपस्थित पामपटवारजी, या संस्थेचे सचिव डॉक्टर उपस्थित प्रशांत सब्बनवारजी, गिरीश जाधवजी, कल्पना जाधवजी, उपस्थित सर्व मान्यवर आत्ताच उपस्थित झाले, सावडीकर साहेब असतील, सुभाषजी गायकवाड असतील. आता राजू सेठ, तुमचं ते आडनाव घ्यायचं मला फार आवडतं, ते राजू सेठ सुनील सेठ म्हणल्यामुळे माझं काम सोपं झालं. सेठ लोक संस्थेत असल्याशिवाय संस्थेची भरभराटच होत नाही जाधव सर. त्यातला गमतीचा भाग सोडून द्या, परंतु माझी पवार सरांची ओळख अंदाजे दोन हजार सातला आणि आज अठरा वर्ष झाले आमची मैत्री कायम आहे, आमचं कामही कायम आहे. या संस्थेत मला कधी येता आलं नाही. त्याचं कारण असं की नेहमी काहीतरी नांदेडहून यायला उशीर व्हायचा, मग शंकररावच्या घरीच आमची शाळा बिळा सगळं. दुपारी उशीर झाला की जेवण सुद्धा शंकररावकडे आमचं. परंतु निश्चितच जो जीवनपट उलगडून दाखवला, मी पेपरमध्ये वाचलं, एवढी डिटेल मला माहिती नव्हती.
हॅलो, नमस्कार.
जाधव सरांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या.
हां बोला.
ज्या संस्थेच्या संस्था चालकांनी वीस हजार रुपये डोनेशन देऊन ज्या व्यक्तीला पाठवलं, ते दिलं डोनेशन, मग ते कोणाला कुठल्या संस्थेने दिलं ते सांगितलं नाही त्यांनी.
मी आता थोडं एक सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात आहे. वेळ लागेल मला
जे कोण असेल ते आता कशाला त्याची,
दहा पंधरा मिनिट.
परंतु निश्चितच असे संस्थाचालकही आता भेटणार नाही. सब्बनवार साहेबांचा विशेष गुण त्यांनी सांगितलं. अक्षरशः काबाड कष्ट करून जो व्यक्ती शिकला, त्या शाळेचा प्रथम लिपिक, त्या शाळेचा प्रथम शिक्षक आणि मुख्याध्यापक पद नाकारणारा, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रात सगळ्यांचे संबंध होते त्यांचे.
ज्याचा उल्लेख जाधव सरांनी केला, स्वतःची शाळा काढू शकले असते. आज अवघड झालं बरं का सर, स्वतःची शाळा काढून हेडमास्टरने चहा पाजवतो म्हणलं तर संस्थाचालक कॉलेजमध्ये जातात नाही, जात पण नाही. दिवस गेले ते आता. तर नशिबाने शंकरराव तुम्ही म्हणजे संस्थाचालकाविषयी बाकीच्यांच्या काय भावना मला माहीत नाही, परंतु तुम्ही नशिबाने शाळा नाही काढली. निश्चितच आज शिक्षणाची अवस्था जर का बघितली, ज्यावेळेस पानसरे महाविद्यालय निघालं, निश्चितच ज्या प्राचार्य गोपछडेंचा आपण उल्लेख केला, मी आता त्या कॉलेजमध्ये आत्ता गेलो होतो, ते पहिले प्राचार्य गोपछडे. जसं पवार सरांची त्यांनी व्यवस्था केली, शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिली, हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय केली. जुना काळ गेला सर, आता आता मुलंसुद्धा हॉस्टेलमध्ये राहायला तयार नाही. पण निश्चितच त्या काळात शिक्षणाशिवाय पर्याय नव्हता. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो, पवार सरांचं हे कर्तृत्व जे आहे ते आजकालच्या मुलांना ह्याच्यासाठी सांगायला पाहिजे की शिक्षणाशिवाय तुम्हाला आता घराची आर्थिक, कुटुंबाची आर्थिक उन्नती होऊ शकत नाही. आईबापसुद्धा म्हणतात, बाबा आम्हाला काय बघू नको, तुझं स्वतःचं घर चालेल अशा प्रकारचं शिक्षण घे. तर निश्चितच पवार सरांनी जे काय त्यांच्या आयुष्यामध्ये कष्ट करून शिक्षण घेतलं, नोकरी केली, एवढा मोठा गोतावळा जमा केला. नाहीतर शिक्षकाच्या ह्याला दोन दोन आमदार आणि सगळे गावातले सर्व पक्षाचे माणसं राहणं हे फार दुर्मिळ गोष्ट झाली. त्या शिक्षकाच्या सेवानिवृत्ती एखाद्या हॉलमध्ये करतात, परंतु इतके जण जमले याचा अर्थ असा की त्यांनी किती मोठा मित्रांचा संग्रह जमा केलेला आहे. आणि निश्चितच त्यांनी आयुष्यात जे काय कमवलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. यापुढील काळात सुद्धा त्यांचा मार्गदर्शनाचा उपयोग समाजाला होईल, या भागातील तरुणांना होईल. लौकिक अर्थानं जरी ते सेवानिवृत्त झाले असले, या संस्थेच्या विकासात प्रशांत ते नेहमीच सहभागी राहतील. निश्चितच तुमच्या शाळेचा असेल काय, आम्ही दोन्ही आमदार तर आहेच तुमच्यासाठी, तुम्ही काय काळजी करू नका. परंतु निश्चितच पवार सरांचा उपयोग या गावाने सुद्धा घेतला पाहिजे. वेगवेगळ्या समाजातील गोरगरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणे, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे, ज्यायोगे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक उन्नती होईल, अशा प्रकारचे उपक्रम पवार सरांनी राबवावेत. आम्ही दोघंही त्याला त्यांना मदत करू. निश्चितच यापुढील काळामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही पवार सर, तुम्ही आमच्यासाठी पवार सरच राहताल, म्हणजे तुम्ही रिटायर व्हा न व्हा, तुम्ही राजकारणात या न राहा, परंतु निश्चितच तुम्ही आमच्या बरोबरच राहताल. आणि एक सर तुम्हाला ठकरवाड साहेब तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांचा कुठल्या पक्षाचं तसं काय भानगड नाही. आम्हाला ते नावेलाजानं ते ए बी फॉर्मसाठी तिकीट घ्यावं लागतं.
पण आम्ही कुठल्याही पक्षाला त्यामुळं नाही करतात, सांगतो त्यांना, आम्ही दोन्ही आमदार असे आमच्या ऑफिसमध्ये आलेल्या व्यक्तीची जात आणि पक्ष आम्ही कधीही बघत नाही, कधीच बघत नाही. आता टोकाचा जातीवाद तुम्ही म्हणला, सरांनी थोडा उल्लेख केला ओझरचा, फार त्या एलेबरेट मी करत नाही, परंतु हे सगळं राजकारणापायीच घडतंय. जे काय जातीवाद किंवा कुठल्या गोष्टी आता सगळ्या कुठल्याही उमेदवाराला निवडणुकीला उभा राहिल्यावर जात आठवती, नाही तर त्याच्या भावाला विचारत नाही तो. पॉलिटिकली वीक आपण ज्याला म्हणतो, जो व्यक्ती असतो त्याला पॉलिटिकली स्ट्रॉंग होण्यासाठी स्वतःच्या जातीचा सहारा घ्यायला लागतो, तो खरा पुढारी नाही. त्यामुळे निश्चितच यापुढील काळामध्ये आपण सगळेजण मिळून या संस्थेच्या विकासात सुद्धा सहभागी राहू. या भागाच्या विकासासाठी आम्ही दोन्ही आमदार निश्चितच तुमच्याबरोबर राहतील. या पवार साहेबांच्या सत्काराच्या निमित्तानं आम्हाला तुमची संवाद साधण्याची संधी दिली याबद्दल संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.